prashant bankar ज्याला ताब्यात घेण्यात आलेलं आहे, त्याची बहीण आणि त्याचा मोठा भाऊ या दोघांनी आपली बाजू सांगितलेली आहे की खरं तर तीच वारंवार फोन करत होती आणि आपल्याला जो त्रास आहे त्याच्याविषयी ती वारंवार आपल्या भावाला सांगत होती असं म्हणणं आहे या दोघांचं. महिला पोलीस अधिकाऱ्यांची या संदर्भातली प्रतिक्रिया काय ती बघूयात.
असतात, त्यांना त्रास होत होता तर त्यांनी कोणाला ते सांगणं, जेणेकरून याच्यामध्ये वेळीच आपण इंटरव्हेन केलं असतं, नातेवाईक असतील, पोलीस प्रशासन असेल किंवा त्यांच्या सहकारी अधिकाऱ्यांमार्फत वेळीच त्याच्यामध्ये दखल घेतली गेली असती तर एका महिला डॉक्टरचा प्राण या ठिकाणी निश्चितच वाचला असता. ही घटना जी आहे ती अतिशय दुर्दैवी आहे असं मला वाटतं.
समाजामधला संवाद संपलेला दिसतो, त्यामुळे अशा पद्धतीच्या घटना घडताना दिसतात. आज पोलीस प्रशासनातलं ॲडमिनिस्ट्रेशन जे आरोग्य विभाग आणि पोलीस प्रशासन याच्यामध्ये काहीतरी कुठेतरी संवादाची कमतरता वाटते का तुम्हाला, म्हणजे ह्या घटनेच्या अनुषंगाने?
ही तर अगदी हाताच्या बोटावर मोजण्यासारखी ही घटना आहे. अदरवाईज पोलीस प्रशासन असेल किंवा वैद्यकीय अधिकारी असतील, ह्या सर्वांचं काम एकच असतं की आरोपीला न्याय प्रक्रियेमध्ये घेऊन जाणं आणि जे विक्टीम आहेत त्यांना न्याय मिळवून देणं. ह्या सर्व यंत्रणा याच्यासाठीच काम करत असतात आणि दोघं देखील एकमेकाच्या सहकार्याने आणि सहयोगानेच काम करत असतात. त्यामुळे शक्यतो कसे असे कॉन्ट्राडिक्टरी किंवा कॉन्फ्लिक्ट रोल असे नसतात. पण काही काही वेळेला होतं की काही ॲडमिनिस्ट्रेटिव्ह इनकन्व्हिनियन्स जेव्हा होतो त्यावेळेला काही त्या ज्या गोष्टी होत्या, त्या तक्रारी असतील वैद्यकीय अधिकाऱ्यांची किंवा पोलिसांच्या ज्या तक्रारी असतील त्या प्रशासकीय बाबी होत्या आणि ज्या कारणास्तव या ठिकाणी महिला डॉक्टरनी आत्महत्या केली आहे ती अगदी त्यांची वैयक्तिक बाब आहे. त्यामुळे या प्रशासकीय बाबींचा या वैयक्तिक बाबीशी अर्थार्थी काही संबंध नाही असं मला पूर्णपणे वाटतं.
या घटनेनंतर पोलीस प्रशासनाकडं बघण्याचा दृष्टिकोन एक वेगळ्या पद्धतीचा झालेला दिसतो किंवा मीडिया ट्रायल ज्या आहेत त्याची घटना मीडिया ट्रायलमध्ये जास्तीत जास्त एक हायलाईट केलं जातं की पोलीस प्रशासनाचा काळा चेहरा म्हणून. मग ह्या अनुषंगाने आपण समाजाला नेमका कुठला संदेश देऊ इच्छिता?
निश्चितच मी देखील बातम्या बघते आहे, ज्या पद्धतीने मीडियामध्ये ह्या बातम्या येत आहेत ते पाहून वाईट वाटतं, कारण सर्वच पोलीस काही वाईट नसतात. पोलीस प्रशासनामध्ये काही चांगले पोलीस अधिकारी, काही चांगले पोलीस अंमलदार आहेत म्हणून तर पोलीस प्रशासन अजून देखील खंबीरपणे काम करत आहे. शेवटी घटना घडली, ज्यांनी घटना केली किंवा ज्याच्याविषयी गुन्हा दाखल झाला तो पण एक व्यक्तीच आहे आणि समाजामध्ये व्यक्ती तितक्या प्रकृती असतात, मग तो पोलीस असो किंवा अजून कोणता अधिकारी असो किंवा आणखीन कोणीतरी असो. तर महिलांवर अत्याचार हे पुरुषांकडूनच केले जातात, ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. त्यामुळे ते पोलीस प्रशासनातील असणाऱ्या अधिकाऱ्यांनी, अंमलदारांनी तरी अजून जास्त जाणीवपूर्वक या गोष्टी कटाक्षाने टाळल्या पाहिजेत, कारण आपण लोकांच्या सुरक्षिततेसाठी आहोत. ही गोष्ट त्यांनी जाणीवपूर्वक लक्षात ठेवली पाहिजे. आणि या सर्व कृती असतील किंवा जे काही डायव्हर्शन्स आहेत त्याच्यापासून स्वतःला त्यांनी अलिप्त ठेवणं फार गरजेचं आहे असं मला वाटतं.
एक शेवटचा संदेश काही देऊ इच्छिता का तुम्ही नागरिकांसाठी?